सर्वज्ञ निवास खरात. आज सावित्रीबाई फुले. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सर्वज्ञ निवास खरात. अध्यक्ष महाशय, गुरुपूजा वर्ग आणि जमलेले माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. स्त्रियांच्या शिक्षणाचे जेणे उघडले दार, स्त्रियांच्या शिक्षणाचे जेणे उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिंदेदार, तीच सावित्री आज जगाची शिंदेदार. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी साता नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नरसे पाटील, त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई. त्यांचा विवाह 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाई फुलेंना शिकवले. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुलेंनी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशात झेप पावण्याचे बळ आहे. तू केल्या ज्ञानाच्या कार्याचे हेच फळ आहे. सावित्री, आज सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच सर्व क्षेत्रात मुली कामे करत आहेत. धन्यवाद.